बोलू नकाब आंबेडकरांचा विश्वरत्न बोधी सत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा यांच्या फोटो पाठवून बाबासाहेब आंबेडकरांचा विजय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्व बंथेंना बंधन पॅड हे सगळं ठेवून द्या काही लिहायचं नाही तुम्हाला उद्या मी जे काही आज प्रवचन देणार आहे ते तुम्हाला त्याची कॉपी देणार आहे प्रत्येकाला म्हणजे आपला वेळ वाचेल आणि चुका होणार नाही तथागत भगवान गौतम बुद्ध परंतु तुझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना मी अभिवादन करतो आजच्या या श्रामनेर शिबिराच्या प्रवचन मालिकेसाठी आठवा दिवस आणि प्रामुख्यानं सदतीस बौद्ध पक्षीय धम्म या विषयाला न्याय देण्यासाठी मी उभा आहे आणि आजच्या या धम्म हॉलमध्ये प्रवचन ऐकण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे विश्वस्त अध्यक्ष के बी मोडगरे सर तसेच समता सैनिक अखिल समता सैनिक दलाचे अखिल भारतीय सम समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष अर्जुन मुखे साहेब मुंबई राष्ट्रीय कार्याध्यक्ष शिवराम जाधव साहेब मुंबई राष्ट्रीय उपाध्यक्ष आयुष्यमान ननी अनिल वाघमारे साहेब नागपूरहून आलेले नाग विदर्भ कमिटी अध्यक्ष आयुष्यमान वामन धरगावे साहेब नागपूरहून ना आलेले बोधाचार्य रवींद्र फणसे भारतीय बौद्ध महासभेमधून आहे आणि बोधाचार्य कांबळे साहेब यांनी आपल्या आप पर्यटन स्थळाविषयी तुम्हाला माहिती दिलेली आहे सर्व उपस्थितांचं मी स्वागत करतो भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आणि मी विषयाला सुरुवात भंतेनो भारतात अनेक धर्म आहेत आणि धर्मात कोणत्याही अनुयायांना त्यांचे धार्मिक शे ध्येय साध्य करण्यासाठी अनेक प्रार्थना उपासना व्रत करावे लागतात हिंदू आणि इतर काही धर्मात ईश्वर प्राप्ती करणे हे सामान्य अनुयायाचे उद्दिष्ट आहे आणि ते सतत प्रयत्न करीत असतात आपल्या महाराष्ट्रात संत परंपरा आहे यात अनेक धर्माचे अनुयायी आहेत ते भजन कीर्तन आणि इतर मार्गाचा अवलंब करतात पण त्यांचा काही त्यांना काही प्राप्त झाले आहे असे एक तरी उदाहरण आजपर्यंत आपल्याला माहीत मिळालं नाही कोणत्याही धर्माचा अनुयायी याने कितीही प्रार्थना पूजा अर्चा केली अनेक विधी केल्या त्यांचे अंतिम उद्दिष्ट ईश्वरप्राप्तीचे साध्य झाले नाही झाले असल्यास त्यांनी उदाहरण द्या ज्यांचे वर्तणूक चांगली वागणूक चांगली खोटे बोलत नसेल फसवत नाही असे जे व्यक्ती आहेत त्यांना जीवनात समाधान मिळते म्हणजेच एखाद्या धर्माच्या अनुयायाने चांगली वर् वर्तणूक केली तर त्याचे परिणाम दिसणार आहेत यालाच वैज्ञानिक सत्य म्हणतात आणि बुद्ध धर्मात कार्य कारण भाव म्हणतात आपल्या सर्वांना अशी जिज्ञासा असे आहे आणि होत असते की तथागत गौतम बुद्धांनी आपल्या अंतिम समय काय उपदेश केला असेल काय केला असावा नेमका त्यांनी दिलेल्या थोडक्यात सर्व उपदेशावरून सारश रूपाने सारश रूपाने असं म्हणता येईल की सबपापस अकरण कुशलस्य उपसंपदा सचित्त अकुशल अकुशलकर्म न करणे म्हणजेच कुशलकर्म करणे कुशलाचे संपादन करणे आणि स्वचिता परिशुद्ध करणे या तथागत भगवाननी दिलेल्या उपदेशाचा सार आहे तथागतांनी भिक्खू आणि उपासकासोबत जो मोठा संवाद साधला म्हणजे उपदेश केले भाषण केले त्यांना मार्गदर्शन केलं के हे आपल्या अंतिम समयी केलं आणि ते भिक्खूंना काय संदेश दिला याविषयी आपल्याला पाली साहित्यामध्ये आपल्याला एक प्रसंग मिळतो तो तथागताच्या जीवनीमध्ये मिळतो तथागताच्या जीवनाच्या अंतिम समयी शारीरिक जीवनाच्या जेव्हा महापरिनिर्वाणाच्या तीन आधी तथागत गा कुटाघार शाळामध्ये होते त्यांनी आनंदला बोलावलं ते त्यांच्या जवळचे होते जास्त आणि त्यांना सूचना केली त्यांना सांगितलं की आनंद वैशालीमध्ये जा जेवढे भिक्पू संघ असतील सर्वांना बोलावून आण त्याप्रमाणे आनंद गेले त्यांनी बोलावून आणलं भिक्पू एकत्रित एक झाल्यावर तथागतांनी तिथे आसन ग्रहण केलं आणि तथागत भगवान म्हणतात मी तुम्हाला जो काही ते जे भंते सगळे आले तुम्ही जे श्रवण करता भंते आता ते जेव्हा आले तेव्हा तथागत त्यांना सांगतात त्यांना उद्देश करतात की मी तुम्हाला जो धम्म दिला तो तुम्ही समजून घेऊन त्याचे सेवन करा म्हणजे आत्मसात करा पालन करा तशी भावना करा की हे श्रेष्ठ जीवन किती चिरस्थायी होईल समाजासाठी सर्वांसाठी तिथे चिरस्थायी होईल यासाठी प्रयत्न करा त्यामुळे बहुसंख्य लोकांचे हित होईल तथादत्तांचं हेच म्हणणं होतं की हे सगळं मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे त्यामुळे इतर जीव आहेत जीवन जीवित आहेत जे आहेत मनुष्य, मनुष्य त्यांचं कल्याण होईल बहुजनांचं कल्याण होईल आणि ते सुखी होतील आपल्या उपदेशात तथागत म्हणतात मी जे तुम्हाला चार स्मृती उपस्थ सांगितले उपस्थान चार ज्यात चार प्रधान आहेत चार बुद्धिपाद आहेत त्याचा मी उपदेश दिला पाच इंद्रियांचा उपदेश दिला ज्यात नाक कान वगैरे मी पुढे सांगणार आहे पाच बलस्थाने आहेत सात बोधांत्याचा मी उपदेश दिला तुम्हाला आणि चार आर्यसत्य आर्य सत्य सुद्धा सांगितलेले आहेत आणि शेवटी सगळ्यात आठ अष्टांगिक मार्गाचं तुम्हाला मी उपदेश दिलेला आहे भिक्कण म्हणते म्हण आपल्या तथागत म्हणतात संस्कार अनित्य आहे तुम्ही अप्रमादित होऊ नका राहू नका उद्दिष्ट प्राप्त करा आणि ते करण्यासाठी प्रयत्न करा अचल काळात तथागतांचं महापरिनिर्वाण होणार आहे आजपासून तीन महिने म्हणजे ही बैठक तथागताची बैठक भिक्कूसोबत तीन महिने आधी झालेली था। तो प्रसंग आहे हा त्यामध्ये ते सांगतात एक गोष्ट लक्षात घ्यावी की चार मृतिस्थाने चार तुमची स्थाने कोणती लिहू नका म्हणते लिहू नका हो मी उद्या देणार आहे सगळं तुम्हाला चार कोणती फक्त ऐका काया वेदना चित्त आणि धर्म सतीपट्ट सांगितलेले नुसार कायानुपासना वेदनानुपासना त्यानंतर चित्त आणि धम्मा हे चार आहेत स्मृतिथाने चार प्रयास आहेत कोणते अकुशल धम्म उत्पन्न होणार नाही यासाठी प्रयत्न करा एक फार महत्त्वाचे वाक्य हे आहे शब्द आहे ध्यानात घ्या दोन ज्या वाईट गोष्टी उत्पन्न होतात त्याचा नाश करण्यासाठी प्रयत्न करा बसल्या बसल्या आपल्याला असंख्य विचार येतात कुशल याचा संचय करा तीन उत्पन्न कुशल धर्म टिकवण्यासाठीचा प्रयत्न करा आणि चार उत्पन्न कुशल धम्माला टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करा असे चार आहेत हे स्मृतीस्थाने सम्यक त्याला चार प्रधान सुद्धा म्हणतात त्यानंतर आहेत चार वृद्धीपाठ छंद चित्य वीर्य आणि विमर्श हे चार आहेत वृद्धीपात पाच इंद्रिय आहेत चक्षू डोळे कान त्याला आपण कनेंद्रिय म्हणतो नाक ज्ञानेंद्रिय म्हणतो आणि जिभेला जिवेंद्रिय म्हणतो त्वचेला स्पर्श मनिंद्रिय मनाला असे पाच इंद्रिय आहेत पाच बलस्थाने कोणती आहेत याचा उद्देश दिलेला आहे भगवंतांनी श्रद्धाबल वीर्यबल समाधीबल स्मृतीबल आणि प्रज्ञाबल हे पाच बलांचा उपदेश दिलेला आहे भगवंतांनी पुन्हा त्या बैठकीमध्ये सात बोधांग स्मृती धर्म विजय वीर्य प्रीति प्रसिद्धि समाधि उपेक्षा ये सात बोधांग आठ अष्टांगिक मार्ग त्यात आठ अष्टांगिक मार्ग को सम्यक दृष्टि सम्यक संकल्प सम्यक वाचा सम्यक कर्मांत सम्यक आजीविका सम्यक व्यायाम सम्यक स्मृती आणि सम्यक समाज आठ हे आठ सर्व मिळून जर याची प्रेरीत केली सर्वांची स्मृती चार बलस्थाने नाही का चार स्मृतिस्थाने चार रुद्धिपात पाच इंद्रिय पाच बलस्थाने आणि सात बोधांग आठ अष्टंगिक मार्ग याची जर बेरीज केली तर सदोतीस होते सर्वांची म्हणून त्याला सदोतीस बौद्ध पक्षीय धम्म म्हणतात तुम्हाला उद्या मी देणार आहे त्यासाठी काय करायला पाहिजे तुम्ही प्रयास करायला पाहिजे वारंवार तथागतांनी सांगितलेलं आहे उ अनुत्पन्न होणार नाही असं अकुशल कर्म त्याची काळजी घ्या वाईट गोष्टीचा नाश करा कुशल धर्माच्यासाठी प्रयत्न करा आणि जे कुशल धर्म आहे ते थे टिकवून ठेवा याला चार प्रधान्य सुद्धा म्हणतात आता ही सगळी माहिती जी आहे बाबा आहे ही चित्ताची परिशुद्धताची प्रक्रिया आहे जे चांगलं कुशल आहे ते थे टिकून ठेवा नष्ट करा उत्पन्न होऊ देऊ नका वाईट गोष्टी मनात येऊ देऊ नका आपल्या मनात असंख्य गोष्टी येतात हे झाले चार प्रयास वृद्धिपाद आहे सगळं आहे मी ते सदतीस सांगितले हेच यामध्ये जर आपण विचार केला तर आर्य अष्टांगिक मार्गात समाधी स्फूर्ती डबल येते आधी येऊन गेलेली आहे रिपीट झालेल्या आहेत काही त्यानंतर समाधी प्रज्ञा स्मृती हे वारंवार येत आहे या सदतीसमध्ये त्यानंतर हे जे वारंवार येणारे रिपीट आहे उपदेशाचे ते जर वजा केले तर पंचवीस उपदेश उरतात ते कोणते स्मृती उपस्थान चार बुद्धिपात चार इंद्रियाचा उपदेश चार बलाचा उपदेश पाच आणि सात बौद्धांग सगळे मिळून पंचवीस होतात आता हे पंचवीस या विषयीची माहिती आपल्याला भदंत आनंद कौशल्यान यांच्या बौद्ध धम्म बुद्धिवादी अध्ययन या पुस्तकात आपल्याला हे सर्व माहिती मिळते शिक्षा देताना जे काही चिरपरिचित शब्द पुन्हा पुन्हा समजून घेणे गरजेचे आहे त्यानुसार त्या, त्या पुस्तकात सर्व तुम्हाला रेफरन्ससाठी वदंत आनंद कौशल्य यांच्या पुस्तकात तुम्हाला मिळणार आहे यातून एक गोष्ट महत्वाची आहे सारांश रूपाने तथागतांनी वास्तववाद सांगितलेला आहे वास्तव नाही का जर जाणीवपूर्वक या वरील गोष्टीचे आचरण केले तर मनात जे वाईट विचार येतात त्याचा नाश करता येईल याचा विचार करावा जो अकुशल आपल्या मनात उत्पन्न होतं ते होऊ देऊ नका जे चांगलं आहे ते थे नियमित ठेवा आणि कुशलधमाचा प्रचार आणि प्रसार हे सर्व चित्ताच्या शुद्धतेसाठी फार महत्त्वाचं आहे ही चित्ताच्या शुद्धतेची प्रक्रिया आहे तुम्हाला आम्ही थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला सविस्तर जर सांगितलं तर आपल्याला एक तासही पुरणार नाही या सदतीस बौद्ध पक्षीय विचार मांडताना काही माझं कमी जास्त झालं असेल तर सांभाळून घ्यायचं आहे या मान्यवरांसोबत मला जी संधी मिळाली मी कृतज्ञ पावतो सगळे धम्माचे करतात मी एक धम्माचं कार्य करण्याचा प्रयत्न करीत आहे सर्वांना कुशल धम्म आचरणात आणावा सर्वांनी आणि त्याचं पालन करावं మీరు ఎవడో మోటాయి మన ఆశీర్వాద లేదు తరి దాతామన్ సర్వ మంగళం రక్తంతు సర్వదేవత సర్వబుద్ధాను ధమాన్ సమానుభావన సదా సుక్తి భవన్ వందా మీ మంతే